बरं तर नवीन वर्षाची सुरुवात आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, गुढीपाडव्याचा सण आहे आणि याच आणि याच गुढीपाडव्याच्या सणाला आपल्यासोबत हास्य महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमधील कलाकार, गोड कलाकार असे माझ्यासोबत माझ्यासोबत पृथ्वी प्रताप आहे. बरं तर सगळ्यात आधी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. किती भारी वाटते की हा सगळा माहोल, हा सगळा क्राऊड आहे, त्यांच्यासोबत पृथ्वीचं एक कौतुक, ज्याला ढोल बांधून सुद्धा ढोल वाजवलं, काय सांगशील एकंदरीत?
अरे मला खूप मजा येते. एक तर मला ना आपले सगळे सण फार आवडतात, त्यात गुढीपाडवा म्हटल्यानंतर अख्खा जनसमुदाय उसळलेला असतो रे. बरं त्याच्यात वयोगट नसतो काही की लहान मुलांचाच सण आहे, मोठ्या माणसांचाच, म्हाताऱ्यांचाच, सगळे आबालवृद्ध सगळे इथे असतात, सगळे मजा करत असतात, सगळे आपल्या संस्कृतीचं जतन करत असतात आणि त्याचबरोबर ती जपत असतात. आणि मला असं वाटतं की हे जे ढोलताशा पथक असतात हे एक उत्साहाचं कारण आहे अशा सणांमध्ये. त्यामुळे मला सुद्धा जरा तो उत्साह, त्याचा आनंद लुटायचा होता, म्हणून मी पण ढोल बांधला, ढोल ताशांबरोबर मी सुद्धा ढोल बडवला, मी सुद्धा प्रयत्न केला यांच्या उत्साहात आणखीन उत्साह मिसळण्याचा आणि मला मज्जा येते. आणि तुला सुद्धा आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, भारतातल्या, भारताबाहेरच्या, महाराष्ट्रातल्या तमाम सर्व जे कोणी प्रेक्षक आपल्याला पाहतात सगळ्यांना आपल्या हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला तुला सुद्धा तुला बरं तर आपण पुढे आलो ना तर आपल्यासोबत प्रियदर्शनी सुद्धा आहे. बरं तर प्रियदर्शनी, बरं तर प्रियदर्शनीने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ढोल बांधला.
काय करतोय? फिरवून फिरवून वाजवतो.
प्रियदर्शनी, अर्धी राहिली तू ढोल बांधून पूर्णपणे पार केलेस, किती भारी वाटते की ज्याला हा माहोल आहे आणि हाच माहोल पाहिजे.
त्या माहोलात काही ताकद बिकत सगळं यात येतं, संचारतं काहीतरी अंगात आणि ढोल बांधल्यावर असं वाटतं काढूच नाही, कंबर तुटेपर्यंत काढू नये. त्यामुळे मनसोक्त ढोल वाजवलाय मी आणि आता तृप्त झाले मी.
तर नवीन वर्षाची सुरुवात आहे, हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आहे, डोंबिवलीमध्ये आपण आहोत आणि शोभायात्रेची सुरुवात आहे. किती भारी फिलिंग वाटते की चला बाबा, तो कधीतरी आपल्याला सकाळी उठतो आपण, पण आता हे सगळं बघितलं असं वाटतं की चांगलं झालं की आपण सकाळी उठतो.
मी पहिल्यांदाच आली आहे डोंबिवलीच्या शोभायात्रेत आणि मी ऐकलं होतं याबद्दल की ही अ, मुंबईतली सेकंड लार्जेस्ट शोभायात्रा आहे, सर्वात मोठी. आणि अ, ते दिसतंय की ही किती मोठी आहे, याचा काय म्हणजे केवढी पसरली आहे, किती माणसं याच्यात जोडली जातात आणि एकत्र नवीन वर्षाची सुरुवात करतात. ही खूप भारी फिलिंग आहे. आपण एका मोठ्या समूहाचा भाग आहोत आणि त्यात अम, हास्य जत्रेमुळे लोक आम्हाला चालता चालता खूप प्रेम देत आहेत, प्रेमाचा वर्षाव करतायत, त्यामुळे आणखीन भारी वाटतंय. तर तर नवीन वर्षाची सुरुवात मला वाटतं मी ढोल वाजवून केलेली आहे. तर अ, तोच संकल्प राहील की अम, आपल्याला जे काही येतं ते आपल्या शेवटच्या अ, अंशापर्यंत करत राहणे, मनोरंजन करत राहणे, हसवत राहणे.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. पुढे सुद्धा आपण तुला भेटू, आपण इतर कलाकारांच्या सोबत सुद्धा गप्पा मारूया. बरं, तर आपल्यासोबत वनिता खरात सुद्धा आहे. वनिता, तू सुद्धा प्रॉपर ढोल बांधून ढोल वाजवत वाजवत अर्धी मिरवणूक केले, किती भारी वाटतंय आणि किती मस्त फिलिंग आहे, काय बोलशील?
खूप भारी वाटतं, कारण मी कधीच ढोल वाजवलेला नाहीये, म्हणजे ढोलताशा पथकात मी कधी सामील नाही झाली आहे. माझी खूप इच्छा आहे पण कामांमुळे ते होत नाही, पण आज ढोल वाजून खूप भारी वाटलं. आणि हा जो नाद घुमतोय सगळीकडे, अंगात असा एक जल्लोष येतो आणि असं सतत असं वाटतं नाचावं नाचावं जोर जोरात. सो ही ऊर्जा कायम अशीच राहू दे अंगात आणि वर्षभर कधीच डल न होता हा उत्साह वर्षभर ठेवणार आहे मी.
बरं, तर हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आहे, आजपासून हिंदू नवीन वर्षाला सुरुवात होते. वनिता खरातचा सुद्धा हा दुसरा पाडवा आहे असं बोलायला काय हरकत नाही. तर किती घरी कशी फिलिंग आहे, काय कसं आहे सगळं?
हा पाडवा याच्या आधी गेल्या वर्षी साजरा केला, पण ह्या वर्षी कामामुळे मला आता इथे राहावं लागतंय. पण हा पाडवा पण खूप छान आहे, कारण मी कधीच स्वागत यात्रेत सामील नाही झाले आणि ही स्वागत यात्रा खूप भारी आहे. म्हणजे सगळ्यांनी हा उत्साह वर्षभरासाठी स्वतःमध्ये घेतला पाहिजे आणि असंच वर्षभर इतकं ताजंतवानं राहता आलं पाहिजे.
म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही की या वर्षीची गुढी ही कामासाठी असणार आहे आपल्या प्रोफेशनल असणार आहे.
येस येस ऑफकोर्स, नक्की स्वतःसाठी पण असणार आणि कामासाठी पण असणार आहे.
पुढे सुद्धा आपण भेटत आहोत. तुला आणि तुझ्या संपूर्ण परिवाराला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you thank you thank you thank you.